नमस्कार मंडळी, महाराष्ट्रातल्या राजकीय आणि सामाजिक वातावरण पुन्हा एकदा ढवळून निघालेलं आहे. कारण आहे अहिल्यानगरमधील मुस्लिम समाजाच्या निदर्शनामधून उफाळलेला हिंसाचार. होय मंडळी, एकीकडे रांगोळीवरून वाद आहे तर त्यातूनच जमावाचे आंदोलन सुरू आहे आणि दुसरीकडे आमदार संग्राम जगताप यांची आक्रमक भूमिका आणि याचवेळी मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी व्यक्त केलेले संशय. मंडळी, नेमकं काय घडलं आहे अहिल्यानगरमध्ये? या हिंसाचारामागे कुणाचं कटकारस्थान आहे का? असे अनेक प्रश्न निर्माण होऊ लागले आहेत. आणि इतकंच नाही तर आय लव्ह महादेव विरुद्ध आय लव्ह मोहब्बत ही नवी धार्मिक साखळी सुरू झालेली आहे का, याचीच चर्चा आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. तर मंडळी, अहिल्यानगरमध्ये आय लव्ह मोहब्बत या रस्त्यावरच्या रांगोळीवरून मुस्लिम समाजाचा जमाव अचानक आक्रमक झाला. सुरुवातीला 1.5 तास रास्ता रोको आंदोलन झालं, पण तिथून जात असलेल्या एका मुलाला त्याच्या कपाळावर टिळा होता, त्यामुळे त्याला मारहाण करण्यात आली. आता एवढ्यावर जमाव शांत झाला नाही तर पुढे शहरात घुसण्याचा प्रयत्न देखील केला. एवढंच नाही तर पोलिसावर दगडफेक देखील सुरू झाली आणि मग वातावरण तापायला सुरुवात झाली. हा हिंसाचार झाल्यानंतर राजकीय पातळीवर मात्र याचे पडसाद उमटू लागले आहेत. मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी याची गंभीर दखल घेतली आहे. त्यांनी स्पष्ट शब्दात सांगितलेलं आहे, अशा घटना घडत असतील तर त्यामागे कुणाचं कटकारस्थान आहे का आणि सामाजिक व्यवस्था बिघडण्याचा प्रयत्न तर करीत नाही ना. लोकसभा निवडणुकीच्या आधी महाराष्ट्रात वेगळं वातावरण निर्माण करण्याचा प्रयत्न झाला होता, तसं काय आता घडतंय का याची चौकशी केली जाईल. म्हणजेच फडणवीस सरळ संशय व्यक्त करत आहेत. ही केवळ स्थानिक भांडणे नसून यामागे मोठं राजकारण दडू शकतं. तर दुसरीकडे मात्र राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार संग्राम जगताप यांनी सुरुवातीपासून आक्रमक भूमिका घेतलेली आहे. त्यांनी थेट आय लव्ह महादेवचा नारा दिला. जगताप यांनी जुन्या घटनेची आठवण करून दिली. उत्तर प्रदेशामधील बरेलीमध्ये आय लव्ह मोहब्बत बॅनरवरून आक्रमक झालेला प्रकार, तसेच बिहारीपूर पोलीस स्टेशनजवळ गोंधळ आणि महाराष्ट्रातही कोविडपासून पोलिसांवर झालेले हल्ले. जगताप सरळ म्हणाले, विशिष्ट समाजाला हे समजलं पाहिजे की आपण हिंदुस्थानमध्ये राहतो, संस्कृती वेगळी आहे आणि जर कोणी वेगळेपणा दाखवण्याचा प्रयत्न केला तर त्यावर विचार होणारच. देश महादेव भक्त आहे, आय लव्ह महादेवचा नारा हा देशाच्या संस्कृतीतूनच उमटणार, अशी चोख प्रतिक्रिया त्यांनी दिलेली आहे. हा प्रकार पहिल्यांदाच घडला नाही. याआधी बरेलीपासून ते नागपूरपर्यंत अनेक ठिकाणी अशाच चिथावणीखोर घटनांमुळे हिंसाचार झालेला आहे. तसेच पोलिसावर दगडफेक असो, लाठीचार्ज असो किंवा अश्रुधूर, ही सगळी दृश्ये वारंवार घडताना दिसली आहेत. म्हणजेच एक साखळी तयार होत आहे का असा देखील प्रश्न आहे. एका ठिकाणी घटना होते, मग दुसरीकडे कॉपी केली जाते. यामध्ये सोशल मीडियाचा आणि धार्मिक घोषणांचा मोठा वाटा असल्याचं स्पष्ट होतंय.
येथे लक्षात घेण्यासारखी गोष्ट म्हणजे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी अजून सावध आणि संशयात्मक सूर लावले आहेत. ते म्हणतात, धर्मावर प्रेम करणं चुकीचं नाही, पण हिंसाचार योग्य नाही. तर आमदार संग्राम जगताप यांचा सूर आक्रमक आहे. ते थेट आय लव्ह महादेवचा नारा देत आहेत. एकाच घटनेवर दोन नेत्यांच्या प्रतिक्रिया पूर्ण वेगवेगळ्या दिशेने जाताना दिसतात. यावरून लोक विचार करतायत की हे केवळ धार्मिक प्रकरण आहे की राजकीय अजेंड्याचा यामध्ये लपलेला डाव आहे. तर मंडळी, अहिल्यानगरमधील हा हिंसाचार ही एक केवळ वेगळी घटना नाही. धार्मिक नारे, सोशल मीडिया आणि राजकीय वातावरण या तिन्हींचा संगम म्हणजे अशा घटना आहेत. मुख्यमंत्री यांना वाटतंय की कटकारस्थान आहे, आमदार जगताप यांना वाटतंय की हा थेट संस्कृतीवर हल्ला आहे. पण सामान्य नागरिक विचारतोय, या सर्वांमध्ये गंडला कोण? तर गंडला तो साधा माणूस, जो रस्त्यावरून जात होता, ज्याच्या कपाळावर फक्त एक टिळा होता. आता पाहावं लागेल की याची चौकशी कितपत निष्पक्ष होते आणि खरोखर दोषीवर कारवाई होते का? ही घटना फक्त निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर आणखी राजकारणाला खतपाणी घालते का, असे अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत. तर मंडळी, हा होता अहिल्यानगरमधील हिंसाचाराचा सविस्तर आढावा. मंडळी, तुम्हाला नेमकं काय वाटतं नक्की कमेंट करायला विसरू नका. आणि हा प्रकार खरंच कट कारस्थान आहे की फक्त अचानक उफाळलेला जमावाचा संताप आहे, यावर देखील तुम्ही नक्कीच कमेंट करू शकता. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तेव्हा पुन्हा भेटूया अशाच एका नव्या मुद्द्यावर. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.